हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं Pratibha Ade Official या आपल्या Youtube चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत चटपटीत असं वेगळ्या पद्धतीचं हिरव्या मिरचीचं लोणच्याची रेसिपी शेअर करते. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. मी इथं 250 ग्राम मिरची धुवून पुसून देठं काढून घेतलेली आहे. 100 ग्राम लसूण, 100 ग्राम आलं घ्यायचं. मिरची, लसूण, आलं हे व्यवस्थित कोरडं करून घ्यायचंय. ओलसरपणा हा जरासुद्धा राहायला नकोय. ओलसरपणामुळे लोणचं हे लवकर खराब होतं, त्यासाठी व्यवस्थित असं पुसून घ्यायचंय. आता इथं मी चॉपर घेतलेला आहे. चॉपरमध्ये मिरची टाकून घ्यायची आणि जाडसर असं करून घ्यायचं. मिक्सरमध्ये करून घेतलं तरीही चालेल, पण मिक्सर हे चालू बंद चालू बंद करायचं, म्हणजे मिरची ही छान अशी जाडसर पडते. बघा, या पद्धतीने मिरची पाहिजे. त्याचप्रमाणे लसूणसुद्धा आपण इथं फिरून घेणार आहोत. लसूणसुद्धा जाडसरच काढायचंय. त्याच पद्धतीने अद्रकसुद्धा आपण इथं जाडसर असं काढून घेतलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून द्यायचं. बघा, या पद्धतीने तुम्ही लोणचं करचाल ना, लोणच्याची चव ही खूप छान येईल. लोणच्याला लागणारा मसाला तयार करूया. त्यासाठी इथं 1 चमचा जिरा, 2 चमचे बडीशोप, 1 चमचा मेथीदाणा, 2 चमचे मोहरी घ्यायची. व्यवस्थित असं भाजून घ्यायचंय. लक्षात राहू द्या, कडकडीत असं आपल्याला इथं भाजायचं नाहीये, हलकंसं आपण मसाला भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम बंद करून द्यायची. मसाला हा पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतरनं मिक्सरमध्ये आपण याला फिरवून घेणार आहोत. अशा पद्धतीनं मसाला आपण इथं काढून घेतलेला आहे. बघा किती मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे ते. कढईमध्ये एक 4 ते 5 चमचे तेल हे कडकडीत गरम करत ठेवायचंय. तोपर्यंत इथं जी आपण मिरची काढून घेतलेली होती त्यामध्ये 1 चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे मीठ. मिठाचं प्रमाण हे थोडंसं जास्तच राहू द्या. आणि आपण जी मसाला करून घेतलेलं होतं ते टाकायचं. तेल टाकून द्यायचं. थोडंसं तेल हे आपण नंतरनं टाकणार आहोत. इथे विनेगर हे अर्धी वाटी मी टाकते. विनेगरमुळं लोणचं हे लवकर खराब होत नाही, सहज वर्षभर असं लोणचं टिकतं. तुम्हाला जर 1 आठवड्यासाठी किंवा 2 आठवड्यासाठी लोणचं करायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये लिंबू टाकलं तरीही चालेल. बघा, मस्त असं लोणच्याला टेक्स्चर आलेलं आहे. हे लोणचं चवीला भन्नाट लागतं. रोजच्या जेवणामध्ये पराठ्यासोबत, भाकरीसोबत, तुम्ही कशासोबत पण खा, सहज वर्षभर हे लोणचं टिकतं.
जे कोणी हे लोणचं खाईल ते एक सोडून 3 भाकरी जास्त खातील. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं हे लोणचं नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.